नमस्कार, 11:30च्या या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शिखांचे दहावे गुरु गोविंदसिंग यांच्या प्रकाश पर्वाचा आज समारोप. पाटण्यामध्ये होणाऱ्या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार सहभागी. पुणे शहराला स्टार्टअपची राजधानी अशीही ओळख मिळणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला विश्वास. संसदेचं आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशन हा केवळ सोपस्कार असल्याची राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची टीका. 5 राज्यांमधल्या निवडणुका पूर्ण होईपर्यंत केंद्र सरकारला अर्थसंकल्प मांडण्याची परवानगी देऊ नये, उद्धव ठाकरे यांची भूमिका. पुढल्या महिन्यात एकाच वेळी 103 उपग्रहांचं प्रक्षेपण करण्याच्या विक्रमासाठी भारतीय अंतराळ संशोधन संस्था सज्ज. सॅफ फुटबॉल स्पर्धेत भारतीय महिला संघानं जिंकलं सलग चौथं विजेतेपद. आणि राज्यात थंडीचा कडाका वाढला, अहमदनगर इथं नीचांकी तापमानाची नोंद. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. शीख धर्माचे दहावे गुरु गोविंदसिंग यांची 350वी जयंती देशभरात साजरी करण्यात येत आहे. या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या प्रकाश पर्वाचा आज समारोप होत असून बिहारमध्ये पाटणा इथं एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, पंजाबचे मुख्यमंत्री प्रकाश सिंग बादल आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. पाटण्यामध्ये तख्त श्री हरमंदिर साहेब इथं दर्शनासाठी भाविकांची रीघ लागली आहे. तर शहरात गांधी मैदानात तयार करण्यात आलेल्या गुरुद्वारामध्येही गर्दी उसळली आहे. या ठिकाणी सर्व प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. गुरु गोविंद सिंग यांचा जन्म पाटणा इथं झाला होता आणि बालपणी 7 वर्षांचे होईपर्यंत त्यांचं पाटण्यात वास्तव्य होतं. त्यामुळे या शहराला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. आगामी काळात पुणे शहर हे देशाचं स्टार्टअप कॅपिटल म्हणून ओळखलं जाईल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे.
पुण्यामध्ये काल छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाचं लोकार्पण करताना ते बोलत होते. पुणे शहर IT hub म्हणून ओळखलं जाईल. उद्योजक मोठ्या प्रमाणावर इथं येत आहेत. परदेशी उद्योजकांच्या दृष्टीनं हे ठिकाण नेहमीच पसंतीचं राहिलं आहे. तसंच आंतरराष्ट्रीय विमानतळाला मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे तरुणांना रोजगार संधी उपलब्ध होईल असा विश्वासही यावेळी मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला पालकमंत्री गिरीश बापट, राज्यमंत्री दिलीप कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. संसदेचं आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशन हा केवळ सोपस्कार आहे. इतक्या कमी कालावधीचं अधिवेशन यापूर्वी आपण कधीही पाहिलेलं नाही, अशी कडवट टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केली आहे. ते काल ठाण्यात पत्रकार परिषदेत बोलत होते. या अधिवेशनाबाबत सर्व विरोधी नेत्यांशी बोलून केंद्राच्या या निर्णयाविरोधात आवाज बुलंद केला जाईल, असं पवार यांनी सांगितलं. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल जाहीर केलेल्या भूमिकेचं स्वागत करत ते विरोधकांची भाषा बोलत असल्याबद्दल पवार यांनी समाधान व्यक्त केलं. महापुरुषांच्या स्मारकांवर होणाऱ्या कोट्यवधीच्या खर्चावर त्यांनी चिंता व्यक्त केली. आपला पक्ष गोवा, मणिपूर, उत्तराखंड आणि उत्तर प्रदेशच्या विधानसभा निवडणुका लढवणार आहे, अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली. पाच राज्यांच्या निवडणुका होत नाहीत तोपर्यंत केंद्रीय अर्थसंकल्प मांडू नये, अशी मागणी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली. मुंबईत झालेल्या शिवसेनेच्या लोकप्रतिनिधी आणि पदाधिकाऱ्यांच्या राज्यव्यापी मेळाव्यात ते काल बोलत होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजपाशी युती करायची असेल तर ती सन्मानानं होईल, लाचारी पत्करून युती करणार नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. पैसे देऊन मतं विकत घेणारी शिवसेना नाही. निवडणूक लढवायची असेल तर स्वच्छ लढवा, लढायची तयारी असेल तर मैदानात या, मागून कटकारस्थान नको, असा टोला त्यांनी लगावला. नववर्षाच्या स्वागतापूर्वी निर्माण झालेला कमालीचा आर्थिक तणाव स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच पाहिला असं सांगत विमुद्रीकरणामुळे जनतेला होत असलेल्या त्रासाबाबत त्यांनी केंद्र सरकारवर टीकेची झोड उठवली. सवंग लोकप्रियतेसाठी घाईघाईनं निर्णय घेतले जात आहेत, असं ते म्हणाले.
हरित लवाद त्याला स्टे देण्याची वेळ येते का? आधी त्याचा आराखडा नीट तुम्ही केला का नाही? पंतप्रधानांचा अपमान त्याच्या त्या माध्यमातून का केला तुम्ही? मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचा जो प्रस्ताव आहे मंजूर, अरे जाणार कुठून? किती लोकांची घरं खाणार? मध्ये जो काही वस्ती आहे, दाट लोकवस्तीचा पट्टा आहे, तिकडनं ती बुलेट ट्रेन जाणार कशी? जाताना तुम्ही ती नेणार कशी?
केंद्र सरकारनं अचानक घेतलेल्या विमुद्रीकरणाच्या निर्णयामुळे शेतमालाचं अतोनात नुकसान झालं आहे. सरकारनं शेतकऱ्यांना हेक्टरी 1 लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी शेतकरी संघटनेचे रघुनाथ पाटील यांनी केली आहे.
ते काल पंढरपूर इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते. भाजपानं आपल्या निवडणूक जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना दिलेली आश्वासनं पूर्ण केली नाहीत, त्याउलट बुलेट ट्रेन, स्मार्ट सिटी अशा योजना सुरू केल्या. तसंच सरकार महागाई कमी केल्याचा दावा करत असलं तरी प्रत्यक्षात केवळ शेतीमालच स्वस्त झाल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, असा आरोप पाटील यांनी केला. राज्यातल्या आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा आणि शिवसेनेच्या विरोधात समविचारी पक्षांसोबत लढवणार असल्याचं त्यांनी यावेळी जाहीर केलं. राज्यातल्या विविध विकास प्रकल्पांसाठी केंद्रीय अर्थसंकल्पात 5,045 कोटी 58 लाख रुपयांची तरतूद करावी अशी मागणी वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केली आहे. केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांच्या अध्यक्षतेखाली काल दिल्लीत विज्ञान भवनात केंद्रीय अर्थसंकल्पाची पूर्व आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत मुनगंटीवार यांनी राज्याच्या विविध विकास योजनांसाठी लागणाऱ्या निधीबाबतची माहिती अर्थमंत्र्यांना सादर केली. राज्यातल्या 8 दुष्काळग्रस्त जिल्ह्यात कृषी हस्तक्षेप आणि अभिसरण प्रकल्प लागू करण्यासाठी केंद्र सरकारनं मदत करावी अशी मागणीही मुनगंटीवार यांनी यावेळी केली. विधान परिषदेच्या 5 जागांसाठी 3 फेब्रुवारीला मतदान होणार आहे. औरंगाबाद, कोकण आणि नागपूर शिक्षक मतदारसंघ तसंच नाशिक आणि अमरावती पदवीधर मतदारसंघ यात निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. या निवडणुकांसाठी 10 ते 17 जानेवारी दरम्यान अर्ज भरता येतील. या निवडणुकांची मतमोजणी 6 फेब्रुवारीला होणार आहे. उत्तर प्रदेश, पंजाब, गोवा, उत्तराखंड आणि मणिपूर या 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर झालं आहे. पाचही राज्यातील मतमोजणी येत्या 11 मार्चला एकाच दिवशी होणार आहे. निवडणूक आचारसंहिताही कालपासूनच लागू झाली आहे. उत्तर प्रदेश या देशातल्या सर्वात मोठ्या राज्यात 403 जागांसाठी 7 टप्प्यांमध्ये मतदान होणार असल्याची माहिती मुख्य निवडणूक आयुक्त नसीम झैदी यांनी काल नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत दिली. पहिला टप्पा 11 फेब्रुवारीला, त्यानंतर 15, 19, 23 आणि 27 फेब्रुवारी, 4 मार्च आणि सातव्या आणि अंतिम टप्प्यासाठी 8 मार्चला मतदान होणार आहे. गोव्यात 40 जागांसाठी तर पंजाबमध्ये 117 जागांसाठी एकाच दिवशी 4 फेब्रुवारीला मतदान होईल. उत्तराखंडमध्ये 70 जागांसाठी एकाच टप्प्यात 15 फेब्रुवारीला मतदान होणार आहे. मणिपूरमध्ये 60 जागांसाठी 2 टप्प्यात 4 आणि 8 मार्च या तारखांना मतदान घेण्यात येईल. सीमापार दहशतवादी कारवायांना भारत कठोर प्रत्युत्तर देईल आणि दहशतवादाला खतपाणी घालण्याच्या भूमिकेवर पाकिस्तानला फेरविचार करणं भाग पडेल अशी स्पष्टोक्ती नवे लष्कर प्रमुख जनरल बिपिन रावत यांनी केली आहे. अण्वस्त्रांचा वापर करण्याच्या पाकिस्तानच्या धमकीविषयी बोलताना अशी विधानं भारताच्या सरहद्दीचं रक्षण करण्यासाठी अटकाव करू शकत नाहीत असंही ते म्हणाले.
भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रो पुढल्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात एकाच वेळी 103 उपग्रहांचं प्रक्षेपण करण्याचा विक्रम करणार आहे. आतापर्यंत कोणत्याही देशानं एकाच वेळी इतक्या उपग्रहांचं प्रक्षेपण केलेलं नाही. एकाच वेळी सर्वाधिक 37 उपग्रह सोडण्याचा विक्रम 2014 साली रशियानं केला होता. तर इस्रोनं गेल्या वर्षी एकाच वेळी 20 उपग्रह सोडले होते. त्यामुळे 100हून अधिक उपग्रह सोडण्याचा हा इस्रोचा अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प ठरणार आहे. PSLV C3 या उपग्रह प्रक्षेपकाच्या साहाय्यानं हे प्रक्षेपण करण्यात येणार आहे. या उपग्रहांमध्ये अमेरिका आणि जर्मनीच्या उपग्रहांचाही समावेश आहे. आंध्र प्रदेशातल्या श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रावरून हे प्रक्षेपण होणार आहे. रक्तदान म्हणजे श्रेष्ठदान असं म्हटलं जातं आणि हेच रक्त वेळेवर मिळालं तर जीवदान मिळतं. केंद्र सरकारनं सुरू केलेल्या डिजिटल इंडिया या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून उस्मानाबाद इथल्या शासकीय रुग्णालयात ई ब्लड बँक सुरू करण्यात आली आहे. पाहूया हा त्याचा वृत्तांत.
उस्मानाबाद जिल्हा शासकीय रुग्णालयानं डिजिटल इंडिया कार्यक्रमाअंतर्गत ई ब्लड बँक सुरू केली आहे. ही देशातली तिसरी आणि राज्यातली पहिली ई ब्लड बँक ठरली आहे. देशात अशी E blood bank AIIMS Raipur आणि नवी मुंबईच्या NMMCच्या रुग्णालयात सुरू आहे. या ई ब्लड बँकच्या माध्यमातून रक्ताचा साठा, त्याच्यापासून मिळणारे घटक तसंच रक्तसाठ्याची माहिती ऑनलाईन उपलब्ध होऊ शकणार आहे.
ब्लड आणि त्याचे विविध कंपोनंट्स हे आपल्याला ऑनलाईन बघता येतील. त्याचप्रमाणे जे डोनर्स आहेत त्यांना पण SMS याच्यामधनं जाणार आहे. जे रिपीटेड डोनर्स आहेत किंवा जे पैसे घेऊन रक्त देण्याच्या संदर्भात काही असे काम करतात ते इथे ट्रॅक होणार आहेत, जेणेकरून कोणत्याही प्रकारचं चुकीचं रक्त हे ब्लड बँकमध्ये येणार नाही.
ब्लड बँक ऑनलाईन असल्यानं विविध रक्त शिबिरं आयोजित करण्यात येतील आणि रक्तदान शिबिरांची माहितीही मिळू शकेल. ज्या रक्तगटाची कमतरता भासेल अशा गटाच्या रक्तदात्याचीही शिबिरं घेता येतील, तसंच रक्तदात्याची यादीही ऑनलाईन उपलब्ध होऊ शकेल.
आपल्याला ब्लड बँकेमध्ये उपलब्ध स्टॉक्स ऑनलाईन पाहता येणार आहे. दुसरं आहे की आपल्याला कुठल्याही रुग्णालयातल्या डॉक्टरांना किंवा तिथल्या नातेवाईकांना जर रक्ताची गरज पडली तर त्याच ठिकाणाहून रक्तपेढीमध्ये उपलब्ध असलेल्या साठ्याची माहिती झाल्याकारणाने तातडीने ह्या ठिकाणी येतील, त्यांना धावपळ करायची गरज पडणार नाही.
अशा प्रकारच्या ई ब्लड बँकमुळे उस्मानाबादमधल्या रुग्णांना भविष्यात रक्ताची कमतरता भासणार नाही.
पत्रकार हे सरकारचे लेखापरीक्षक असल्यानं त्यांनी सरकारी पुरस्कार स्वीकारता कामा नये असं मत ज्येष्ठ पत्रकार पी साईनाथ यांनी व्यक्त केलं आहे. पुण्यात केसरी वृत्तपत्राच्या 136व्या वर्धापन दिनानिमित्त साईनाथ यांना लोकमान्य टिळक पत्रकारिता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते. पूर्वी वृत्तपत्र कमी असल्यानं वाचक मर्यादित होते, मात्र वाचकांना वृत्तपत्रातल्या बातमीची जाण होती आणि त्याचं महत्त्वही समजत होतं असं ते म्हणाले.
मात्र सध्याच्या काळात सोशल मीडियाचं लोण वाढलं आहे आणि बातमीचा मुख्य गाभा हरवत चालला आहे, अशी खंत साईनाथ यांनी व्यक्त केली. 1 लाख रुपये आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. दीपक टिळक, रोहित टिळक, उपमहापौर मुकारी अलगुडे आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून 20 जानेवारी 2017 पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती www.ddkmumbai.org या संकेतस्थळावर उपलब्ध.
अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय वंशाचे राज शहा यांना व्हाईट हाऊसमध्ये महत्त्वाच्या पदावर नियुक्त केलं आहे. नुकत्याच अमेरिकेत झालेल्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत ट्रम्प यांच्या प्रतिस्पर्धी हिलरी क्लिंटन यांच्याविरोधात प्रचार करण्यामध्ये शहा यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यांच्या या कामगिरीला विचारात घेऊन त्यांना राष्ट्राध्यक्ष उपसंचार संचालक आणि संशोधन संचालकांचे सहाय्यक म्हणून नियुक्त करण्यात आलं आहे. रिझर्व्ह बँकेनं पेटीएमला पेमेंट बँक म्हणून काम करायला मंजुरी दिली आहे. या बँकेचं कामकाज पुढल्या महिन्यापासून सुरू होण्याची शक्यता आहे. या बँकेसाठी पेटीएम 220 कोटी रुपयांची प्रारंभिक गुंतवणूक करत आहे, तर त्यासाठी 400 कोटी रुपयांच्या प्रारंभिक कोषाची गरज आहे. दुसरीकडे एअरटेलनं पेमेंट बँकेची सुरुवात केली असून तिचे व्याजदर सुरू झाले आहेत. धुळ्यामध्ये कालपासून 57व्या कला प्रदर्शनाला सुरुवात झाली. धुळे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी दिलीप पांढरपट्टे, आमदार कुणाल पाटील, धुळ्याच्या महापौर कल्पना महाले यांच्या उपस्थितीत या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. कलेचं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि आपली कला सादर करण्यासाठी हक्काचं व्यासपीठ मिळवून देण्याच्या उद्देशानं या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. 5 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात राज्यातले 4852 विद्यार्थी सहभागी झाले आहेत. या प्रदर्शनात शिल्प, रेखा, रंगकाम, चित्र, धातू, सिरॅमिक आणि कापड अशा विविध माध्यमांच्या साहाय्यानं तयार केलेल्या कलाकृती मांडण्यात आल्या आहेत. 7 विभागातून 31 कलाकृतींना पारितोषिकं आणि 37 कलाकृतींना गुणवत्ता प्रमाणपत्र देण्यात येणार आहेत.
भारतीय स्वातंत्र्य संघर्षाचं स्मरण प्रत्येक देशभक्ताला करून देणारं पहिलं 4D स्मारक मुंबईतल्या नेहरू सेंटर ऑडिटोरियम इथं स्थापन करण्यात आलं आहे. गुलामगिरीचा प्रवास, ब्रिटिश शासनकर्त्यांनी केलेला अत्याचार, भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचा लढा आणि विजयाला अधोरेखित करण्याचा प्रयत्न या स्मारकाद्वारे करण्यात आला आहे. या स्मारकात भगतसिंग, मंगल पांडे, जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी यांनी दिलेला स्वातंत्र्य लढा असे भारताच्या स्वातंत्र्य इतिहासातले 17 महत्त्वाचे प्रसंग स्पेशल इफेक्ट्स, कला आणि वास्तुशिल्पाच्या साहाय्यानं जिवंत करण्यात आले आहेत. कलाकारांसाठी उत्तम पर्वणी असणारा संगीत प्रहर महोत्सव येत्या 14 जानेवारी रोजी आयोजित करण्यात येणार आहे. आर्ट आणि आर्टिस्टच्या संस्थापक संचालक दुर्गा जसराज यांनी काल मुंबईत प्रेस क्लब इथं आयोजित वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. या संगीत प्रहरमध्ये 16 कलाकार 20 तास आपली कला सादर करणार आहेत. 14 तारखेला सकाळी 6 वाजल्यापासून हा कार्यक्रम सुरू होईल. या कार्यक्रमासाठी 400 रुपयांपासून 2000 रुपयांपर्यंत तिकीट असून बुक माय शोवरही तिकीटं उपलब्ध आहेत असं दुर्गा जसराज यांनी सांगितलं. शिरपूर इथं किसान विद्या प्रसारक संस्थेच्या प्रांगणात कालपासून 3 दिवसीय व्यंकटेश कला क्रीडा महोत्सवाला सुरुवात झाली. खासदार हिना गावित यांनी या महोत्सवाचं उद्घाटन केलं. या महोत्सवात सुमारे 3700 विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले आहेत. या विद्यार्थ्यांनी उद्घाटन सोहळ्यात संचलन केलं. ग्रामीण भागातल्या होतकरू खेळाडूंना संधी देण्यासाठी या महोत्सवाच्या माध्यमातून राष्ट्रीय स्तरावर सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम किसान विद्या प्रसारक संस्था करून देत असल्याबद्दल हिना गावित यांनी या संस्थेचं कौतुक केलं. भारताच्या एकदिवसीय आणि T20 cricket संघाचं कर्णधारपद सोडत असल्याची घोषणा महेंद्रसिंग धोनी यानं केली आहे. मात्र 15 तारखेपासून सुरू होणाऱ्या इंग्लंडविरुद्धच्या एकदिवसीय आणि T20 संघात खेळाडू म्हणून निवडीसाठी आपण उपलब्ध असल्याचं त्यानं स्पष्ट केलंय. भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं ट्विटरद्वारे ही माहिती दिली. धोनीनं यापूर्वी कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणाही अचानक केली होती. धोनीच्या नेतृत्वाखाली भारतानं 2007मध्ये T20, 2011मध्ये एकदिवसीय विश्वचषक विजेतेपद तर 2013मध्ये चॅम्पियन्स चषक अशा 3 प्रमुख स्पर्धांचं विजेतेपद पटकावलं. तर 2015च्या एकदिवसीय विश्वचषकात भारतीय संघानं उपांत्य फेरीपर्यंत मजल मारली. अशी कामगिरी करणारा तो जगातला पहिला कर्णधार आहे. त्यामुळे भारतीय क्रिकेटच्या इतिहासातही सर्वात यशस्वी कर्णधार बनण्याची कामगिरी धोनीनं केली आहे. बातमी फुटबॉलची. बांगलादेशला 3-1 असं नमवत भारतीय महिला संघानं सॅफ अर्थात दक्षिण आशियाई फुटबॉल महासंघाच्या स्पर्धेचं सलग चौथं विजेतेपद पटकावलं आहे. सिलिगुडीमध्ये काल झालेल्या अंतिम सामन्यात भारतीय संघानं आपलं वर्चस्व सिद्ध केलं. दंगमेई ग्रेस, सस्मिता मलिका आणि इंदुमती यांनी केलेल्या चमकदार कामगिरीमुळे भारतानं हा विजय साकारला. या स्पर्धेत पहिल्यांदाच अंतिम फेरीत दाखल झालेल्या बांगलादेशला केवळ एकच गोल करता आला. भारतीय महिला फुटबॉल संघानं आतापर्यंत सलग 19 सामन्यांमध्ये अपराजित राहण्याची कामगिरी केली असून 18 सामन्यांमध्ये विजय मिळवला आहे, तर एक सामना बरोबरीत सुटला. क्रीडावृत्तानंतर एक नजर हवामानावर. जम्मू काश्मीरमध्ये जोरदार हिमवृष्टीमुळे लेह श्रीनगर राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. हिमाचल प्रदेशातही बऱ्याच भागात थंडीची तीव्रता वाढली आहे. पंजाब आणि हरियाणात किमान तापमानात काहीशी वाढ झाली असली तरी या दोन्ही राज्यांच्या बऱ्याच भागात अद्यापही थंडीची लाट कायम आहे. राज्यात थंडीचा कडाका वाढला असून पुणे, अहमदनगर, नाशिक, जळगाव, उस्मानाबाद आणि नागपूरमध्ये पारा 10 अंशांच्या खाली उतरला आहे. अहमदनगरमध्ये सर्वात कमी 4.9 अंश सेल्सिअस तर नाशिकमध्ये 7.9 आणि पुण्यामध्ये 8.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. उस्मानाबादमध्ये 8.9, नागपूरमध्ये 9.6 तापमान होतं. मुंबईतही थंडी वाढली असून मुंबईत 14.4 अंश सेल्सिअस इतकी तापमानाची नोंद झाली. पुढल्या 2 दिवसात मुंबईतलं तापमान 14 अंशांच्या आसपास राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. महाराष्ट्र, कोकण आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाली आहे. येत्या 24 तासांमध्ये संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. शिखांचे दहावे गुरु गोविंदसिंग यांच्या प्रकाश पर्वाचा आज समारोप. पाटण्यामध्ये होणाऱ्या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार सहभागी. पुणे शहराला स्टार्टअपची राजधानी अशीही ओळख मिळणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला विश्वास. संसदेचं आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशन हा केवळ सोपस्कार असल्याची राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची टीका. 5 राज्यांमधल्या निवडणुका पूर्ण होईपर्यंत केंद्र सरकारला अर्थसंकल्प मांडण्याची परवानगी देऊ नये, उद्धव ठाकरे यांची भूमिका. पुढल्या महिन्यात एकाच वेळी 103 उपग्रहांचं प्रक्षेपण करण्याच्या विक्रमासाठी भारतीय अंतराळ संशोधन संस्था सज्ज. सॅफ फुटबॉल स्पर्धेत भारतीय महिला संघानं जिंकलं सलग चौथं विजेतेपद.
आणि राज्यात थंडीचा कडाका वाढला, अहमदनगर इथं नीचांकी तापमानाची नोंद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.